घंटागाडीतील बॅटरी चोरीची घटना, ग्रामपंचायतीच्या मालमत्तेवर अज्ञात चोरट्यांचा डोळा. संग्रामपूर तालुक्यातील एकलारा बानोदा ग्रामपंचायतीला एक वर्षापूर्वी स्वच्छता अभियानांतर्गत प्रदान करण्यात आलेली तीन चाकी घंटागाडी ही सध्या जिल्हा परिषद शाळेच्या आवारात उभी होती. मात्र अलीकडेच या घंटागाडीची चार चार्जिंग बॅटऱ्या चोरीला गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रत्येक बॅटरीची अंदाजे किंमत 8,000 रुपये असून एकूण 32,000 रुपयांचे नुकसान ग्रामपंचायतीला झाले आहे. ही घटना नेमकी कधी घडली हे अस्पष्ट असले तरी ग्रामसेवक महिला साहेबराव पहुरकर यांना यासंबंधीची माहिती मिळताच त्यांनी मागील दिनांक 19 जून 2025 रोजी तामगाव पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद शाळेच्या कंपाऊंडमध्ये उभ्या असलेल्या घंटागाडीमधून अज्ञात व्यक्तीने बॅटऱ्या चोरून नेल्या. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्याने अज्ञात आरोपी विरोधात अपराध क्रमांक 215/2023, कलम 303(2) भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणाचा तपास एकलारा बानोदा बीटचे पोलीस अंमलदार वावगे साहेब करत असून चोरीमागील संशयितांचा शोध सुरू आहे. ही घटना स्थानिक प्रशासनाच्या निष्काळजीपणाकडे लक्ष वेधणारी ठरत आहे, असे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पोलीस पाटील एकलारा बानोदा. तर या ज्या घंटागाडीच्या चार बॅटरीका चोरी काढून नेल्या होत्या, कोणी चोरी केल्या होत्या. तर त्या निमित्तानं ग्रामपंचायतनं पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती आणि तक्रार दिल्यानंतर जवळपास 10-15 दिवसाच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमानं इथे बॅटरीका या शाळेच्या प्रांगणात आणून ठेवल्या होत्या.
किती आणल्या होत्या?
त्या दोन बॅटरीका जमा आहेत इथं केलेल्या, इथं आणून ठेवलेल्या आहेत, त्या जमा केलेल्या आहेत आणि दोन बॅटरीका अजून नाही आहेत, त्याच्यामध्ये गाळ झालेल्या आहेत. तर वावगे साहेब म्हणाले होते की बुवा चौकशीसाठी येतो, तर त्यानंतर समजा काय हां, येणार आहे म्हणा परवाच्या दिवशी.
आले होते का? बरं, तर जेव्हा त्या दोन बॅटरी का आणल्या होत्या तर त्याची माहिती पोलीस स्टेशनला दिली होती?
चौकशी. हां. हा, पोलीस स्टेशनला दिलेली आहे माहिती.
त्याच्यानंतर ते आले होते का?
वावगे साहेब येऊन गेले एक वेळेस.
येऊन गेले का?
हो.
बरं, हे गाडी इथं ग्रामपंचायतला केव्हा मिळाली होती? कधी?
हे कधी आहे रे?
मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी. हा.
मागच्या वर्षी मिळाली होती. पण हे तर नवीनच दिसतं, असं उद्घाटन वगैरे म्हणजे काही चालू नाही केली होती का गावात?
म्हणजे आता हे कसं चालू नाही केली.
केलीच नाही अजून.
चालू काय आणली लागे, ते पहिलेच ॲक्सिडेंट वगैरे झाला त्याचा पुढचा.
अच्छा.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर
पहिले काचगीच फोडला तो.
अच्छा.
हा काच फोडला आणि मग नंतर बॅटरी का काळा झाल्या त्या.
ते मग ते हा मग ते झालं चालू झालं झालं चालू झालं. राजेश्याम भगवान पवार, ग्रामपंचायत सदस्य आहे मी एकलारा.
अच्छा, ही गाडी आणली त्यावेळेपासून गावात वापरली नाही काय?
नाही, वापरलीच नाही.
एका वर्षापासून तशी उभी आहे का इथं?
उभीच होती ते.
अच्छा.
हा.
आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी त्या म्हणजे बॅटरी का चोरून नेल्या?
हो, बॅटरी का हे होती उभी अशी, कोणा रात्रीनं बॅटरी का चोरून नेल्या त्याची.
अच्छा.
हां.
तुमचा काही संशय वगैरे आहे का गावात कोणा नेले म्हणून?
नाही, संशय तर कोणावर नाही, पण ते होती सा बॅटरी का आम्हाला दिसल्या समजा.
हां. हा ना, अज्ञात इसमान कोणीतरी आणून ठेवलं, आता त्याची चौकशी सुरू आहे.
हां.
त्या दोन बॅटरी का मग तामगाव पोलीस स्टेशनला जमा केल्या आहे की कुठं आहे?
नाही, आपल्या इथं आहे.
नाही, ते याच्याच.
तिथंच पडलेलं आहे. बरं,
त्या उद्या काल.
ठीक आहे.